नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजे मंगळवारी हरतालिकेचे व्रत स्त्रिया मनोभावे करतात. श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचे व्रत येतात ते म्हणजे हरतालिका. हरतालिका हे व्रत हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिका स्त्रियांसाठी एक धार्मिक व्रत आहे. हरतालिका या शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणजे हरिता म्हणजे जिला घेऊन गेली आणि लिखा म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. शिव पार्वती हे जगताचे माता-पिता म्हणून ओळखले जातात. स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व यांच्या मिलनातून विश्वाची निर्मिती झाली म्हणून आपण या तत्वाचे पूजन करतो. सौभाग्यप्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यामधील एक व्रत म्हणजे हरतालिका. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. धार्मिक दृष्टीने हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचे पालन केले जाते. तर मंडळी, यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत, तसेच हरतालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, हरतालिकेचे व्रत कसे करावे, व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे हरतालिकेचे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सौभाग्य, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकांचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करत असतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे उमा महेश्वर यांचे पूजन करून आपल्या पतीसाठी निरोगी शरीर, दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. तसेच अविवाहित मुली चांगला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा उपवास करून ही पूजा करत असतात. सौभाग्यप्राप्ती तसेच सौभाग्यवृद्धी आणि ऐश्वर्य सुख समृद्धीसाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला मंगल दिवशी केले जाते. पुराणानुसार हरतालिकेचे व्रत केल्यास स्त्रियाला विधवापण कधीही येत नाही आणि मुला नातवंडाची वंशवृद्धी होते. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने शिवप्राप्तीसाठी हे व्रत केले होते आणि म्हणून हरतालिका हे व्रत सुवासीन स्त्रिया, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहेत तर त्यासुद्धा हे व्रत करू शकतात.
गर्भवती स्त्रियांनी उपवास आणि पूजा दोन्हीही करू शकतात. गर्भवती स्त्रियांनी उपवास कडकडीत करू नये, तर फलाहार, दूध आणि उपवासाला चालणारी पदार्थ आपण खाऊ शकता, जेणेकरून पोटातील जीवाला त्रास होणार नाही. मासिक पाळीत असलेल्या स्त्रियांना पूजा करता येणार नाही, मात्र त्या उपवास करू शकतात आणि दिवसभरात शिवपार्वतीचे स्मरण करू शकतात. विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत आवर्जून केले पाहिजे. तर मंडळी, असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलेलं नाही की हरतालिकेचे व्रत विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून या जन्मात तर तर मैत्रिणींनो, या जन्मात जे विधवापण आलेलं आहे ते पुढील जन्मी येऊ नये म्हणून आपण उपवास करू शकता. बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. जे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हालाही हरतालिकेची पूजा करायची आहे, पण घरामध्ये ही पूजा उत्तम फळ देणारी मानली जाते. हरतालिकेची पूजा करताना आपणास तांबे, पितळ, चांदी इत्यादी धातूंच्या भांड्याचा उपयोग करायचा आहे, परंतु चुकूनही आपणास पूजेमधील साहित्यामध्ये प्लॅस्टिकच्या वस्तूचा वापर करायचा नाही. पूजेला बसण्याआधी सर्व साहित्य बाजूला घेऊन बसावे, म्हणजे तुम्हाला पूजा करताना मध्येच उठावे लागणार नाही, कारण हरतालिकेची पूजा करत असताना मध्येच उठता येत नाही. आपल्याला एका जागी बसून ही पूजा करायची असते. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल तर ती उत्तम मानली जाते. या दिवशी वाळूचे शिवलिंग बनवण्याचे महत्त्व आहे, कारण माता पार्वतीने सुद्धा या दिवशी वाळूचेच शिवलिंग बनवले होते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ताई, आमच्या घरामध्ये शिवलिंग आहे, मग त्यांची आम्ही पूजा करू शकतो का? चालेल, पण या दिवशी वाळूच्याच शिवलिंगाचे महत्त्व खूप अधिक प्रमाणात सांगितलेले आहे. म्हणून या दिवशी आपल्याला स्वतःच्या हाताने महादेव स्वतःच्या हाताने वाळूचे शिवलिंग बनवायचे आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. याचे महत्त्व शास्त्रात खूप अधिक प्रमाणे सांगितलेलं आहे. तर मंडळी, उत्तर पूजा करेपर्यंत वाळूचे शिवलिंग आपणास हलवायचे नाहीत. उत्तर पूजा करूनच आपण वाळूच्या शिवलिंगाचे विसर्जन करू शकता. सर्वप्रथम आपणास एक पाट मांडायचा आहे. त्यावर पांढऱ्या, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचं आपण आसन टाकू शकता. त्यावर प्रथम दिव्याची स्थापना करावी, कारण कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने केली तर ती आपणास फलदायी ठरू शकते. म्हणून प्रथम दिवा लावला जातो. दिवा लावल्यानंतर आपणास प्रथम पूजेचा मान असणाऱ्या गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपणास वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याचे शिवलिंग बनवायचे आहे.
महादेवाच्या डाव्या भागाला पार्वतीची स्थापना करावी. पार्वतीच्या डाव्या भागाला जया जी पार्वतीची सखी आहे तिची स्थापना करावी. शिवलिंगावर फुलाच्या साह्याने पाणी शिंपडावे, नंतर पंचामृत शिंपडावे, त्यानंतर पाणी शिंपडून विभूती लावावी. महादेवाला विभूती अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर सोळा प्रकारची पाने व फुलं, वस्त्रमाळ. या दिवशी पार्वतीने रुईचे फूल जिभेला स्पर्श करून व्रत सोडले होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणून या दिवशी महादेवाला रुईचे फूल अर्पण केले जाते. पण पूर्वी पण रुईचे फूल आपण जिभेला चुकूनही स्पर्श करू नका, कारण ती जगतजननी माता पार्वती आहे, आपण साधारण मनुष्य आहोत. त्यानंतर पार्वतीचा अभिषेक करावा आणि हळदी कुंकू अर्पण करावे. पार्वतीची खणा नारळाने ओटी भरावी आणि वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर पार्वतीच्या सखीची सुद्धा पूजा करावी. हरतालिकेच्या दिवशी शिव पार्वतीला नारळ अर्पण करावे. नारळाला लाल धागा गुंडाळावा आणि मगच अर्पण करावे. पूजा करून झाल्यावर तुम्हाला हरतालिकेची व्रतकथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. व्रतकथा वाचून झाल्यावर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे. आपण महादेव पार्वतीची आरती म्हणू शकता. त्यानंतर महानैवेद्य म्हणून फळाचा नैवेद्य आणि पंचामृत अर्पण करावे. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. त्यानंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिन स्त्रीची खणा नारळाने ओटी भरावी. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई ही तेवत राहिली पाहिजे. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्तीवर जे फुलं आणि पत्री अर्पण केलेली आहेत ती अलगद उचलून आपणास विसर्जित करायची आहे. हे आपण एखाद्या पवित्र हे आपण नदीमध्ये करू शकता किंवा जर आपल्या गावाच्या शेजारी नदी नसेल तर पवित्र झाडाच्या ठिकाणी जिथे कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी आपण ही पूजा नेऊन ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करूनच तुम्हाला व्रताचे पारणे करायचे आहे. व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक, सौभाग्य संवर्धन करणारे, यश, आनंद, कीर्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे आहे. हे व्रत महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्यांचे आयुष्य असेच वाढत जावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करत असतात. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमांचे पालन केले जाते तर पहा. ज्या दिवशी हरतालिका व्रत आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. या दिवशी तुम्हाला केससुद्धा धुवायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपणास स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यावर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ आहेत ते तुम्हाला खायचे आहेत.
या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर खायचे नाही. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाची पत्री, फळे खाऊन हे व्रत केले होते. तर मंडळी, आपणास बाजारातून आणलेले कोणतेही उपवासाचे पदार्थ खायचे नाहीत, कारण त्यामध्ये मसाल्याचा वापर केला जातो किंवा साध्या मिठाचा वापर केला जातो. म्हणून बाहेरचे तळलेले पदार्थ आणि उपवासाचे पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. या दिवशी तुम्हाला जितका सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार आपण घेतला पाहिजे. यंदा हरतालिकेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे तर याविषयीची माहिती पाहूया. त्यामध्ये पहिला रंग आहे पिवळा, दुसरा केशरी, तिसरा गुलाबी, चौथा हिरवा आणि पाचवा लाल रंग आहे. या रंगाची साडी नेसून आपण हरतालिकेची पूजा केली पाहिजे. हे रंग पूजेसाठी अतिशय शुभ मानले जातात. तुम्हाला चुकूनही या दिवशी काळ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या शुभ्र रंगाची साडी नेसायची नाही. आता बघा, हरतालिकेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सण सौभाग्यवती स्त्रीचा असल्यामुळे सौभाग्यासाठी हे व्रत आपण करत असतो. म्हणून या दिवशी पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी आपण अजिबात नेसू नका. पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये इतर शुभ रंग असतील तर तुम्ही ते नेसू शकता. तर मंडळी, एखादी लाल रंगाची साडी आहे आणि त्यावर काळ्या किंवा निळ्या रंगाची डिझाईन असेल तरीसुद्धा ती साडी तुम्ही या दिवशी नेसू नका. या दिवशी काळा रंग आणि निळा रंग वर्जित मानला जातो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी हातावर मेहंदी काढलीच पाहिजे, कारण मेहंदी हे सौभाग्याचे लेणं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी हातावर मेहंदी काढली पाहिजे. या दिवशी आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याच पाहिजेत. जर तुम्हाला इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालायच्या असतील तर अगदी दोन तरी बांगड्या हिरव्या हातामध्ये घातल्याच पाहिजे. हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला, कारण सौभाग्यासाठी हिरव्या रंगाचा चुडा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. फक्त पूजेसाठीच नाही तर हिरव्या रंगाच्या बांगड्या अगदी दिवसभर तुम्ही घातल्या पाहिजेत. संपूर्ण दिवसभर जर तुम्ही हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घातलं पाहिजे. ज्या स्त्रिया पहिल्यांदा हे व्रत करीत आहेत त्यांनी वरील सर्व नियमांचे पालन केले पाहिजे. ज्या स्त्रिया वर्षानुवर्ष हे व्रत करीत आहेत त्यांना सर्व नियमांची माहिती असते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.